श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 10 एप्रिल म्हणजे बुधवारी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनानिमित्त आपल्याला एक सेवा करायची आहे. सेवा कशी करायची आहे, काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर बघा, महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला काही सेवा, काही उपाय करायचे आहेत. कारण बघा, आपल्या मनातील जे काही इच्छा असतील, तुम्हाला समजा घरासंदर्भात काही समस्या असतील की तुमचं घर लवकर होऊ द्या किंवा नोकरी विषयी तुम्हाला काही समस्या असतील नोकरी लागण्यासाठी किंवा तुमच्या मुलांबाबत, लग्नाबाबत ज्या काही तुमच्या समस्या अडचणी असतील तर या सर्व दूर होतील. फक्त तुम्हाला स्वामींची ही एक सेवा करायची आहे. तर बघा, स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की समजा तुम्ही स्वामी भक्त आहात किंवा तुम्ही नवीन व्ह्युअर्स असाल तर तुम्ही हा जो व्हिडिओ पाहत असाल तर बघा, स्वामींचा जर तुमच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती नसेल, तुम्ही स्वामींची सेवा करत आहात किंवा तुमच्याकडे नुसता फोटो असेल, स्वामींची मूर्ती नसेल, तर बघा या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला स्वामींची मूर्ती ही अवश्य आणायची आहे. आणि आणल्यानंतर मग स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे, विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. एवढं जरी तुम्ही नित्य नियमानं केलं, त्यांची रोजच्या रोज पूजा जरी केली तरी हे देखील खूप आहे. कारण बघा, स्वामींचा हा प्रकट दिन आहे आणि या दिवशीच आपल्याला ही मूर्ती स्वामी महाराजांची आणायची आहे. किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फोटो देखील आणू शकता, परंतु तुम्ही स्वामींची नित्य नियमाने पूजा करत आहात, मग तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांची एखादी छोटीशी मूर्ती ही तुम्ही अवश्य या प्रकट दिनानिमित्त आणा. एवढंच एक काम तुम्हाला या प्रकट दिनानिमित्त करायचं आहे. तसेच बघा, तुम्ही स्वामींना मनापासून तुम्ही भक्ती करत आहात तरी देखील स्वामी महाराज हे लवकर प्रसन्न होतात. फक्त तुम्हाला स्वामी महाराजांचा तारक मंत्र, हा तारक मंत्र इतका प्रभावी असा आहे की याचे लाभ खूपच आहेत. फक्त तुम्हाला समजा दुसरी सेवा करायला जमत नाही किंवा तुम्ही जॉबला आहात किंवा तुमचा व्यवसाय आहे तर तुम्हाला स्वामी महाराजांचं दुसरी सेवा करायला जमत नाही, तर मग तुम्ही नुसतं श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप जरी नुसतं मनामध्ये केला तरी देखील स्वामी महाराज हे प्रसन्न होतील. फक्त 5 मिनिटे द्या तुम्ही आणि स्वामी महाराजांचं नामस्मरण करा, त्यांचा तारक मंत्र म्हणा. या प्रकट दिनानिमित्त एवढं तर तुम्ही करू शकता.
किंवा तुम्ही दिवसभर स्वामी महाराजांचं नामस्मरण केलं तरी देखील खूप चांगलं आहे. पूर्ण श्रद्धेने फक्त स्वामींवर विश्वास ठेवून तुम्ही हे जर केलं तर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही तुमच्या अपेक्षा आहेत, तर ते स्वामी महाराज हे पूर्ण करतील. तसेच बघा, आपल्याला ह्या दिवशी काही सेवा करायच्या आहेत. तर बघा, काही लोक हे जॉबला असतात, काही कांचा व्यवसाय असतो, काही कांना वेळ नसतो. परंतु बघा, आपण कितीतरी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला ही नशिबाची साथ नसते. म्हणून आपण स्वामी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला ही एक सेवा करायची आहे. कारण बघा, यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, म्हणजे बघा तुम्हाला नोकरी हवी असेल किंवा तुमचं लग्न ठरत नसेल किंवा तुम्हाला काही एखादं नवीन घर घ्यायचं असेल किंवा गाडी घ्यायची असेल, असे कोणत्याही प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा ह्या असतातच. म्हणून आपल्याला ह्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला ह्या महाराजांची सेवा ही आजपासूनच करायची आहे. बघा, स्वामी चरित्र सारामृत हा जो अध्याय आहे तर याच्यात एकूण 21 अध्याय असतात. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एका दिवसात देखील हे पारायण करू शकता. तसेच बघा, नाहीतर तुम्ही हे जे अध्याय आहेत तर हे तुमचे 7 दिवसात देखील तुमचे हे पारायण पूर्ण होतील. तुम्ही जर रोज 3 अध्याय हे नित्य नियमाने केले तरी देखील तुमचे 7 दिवसात हे पारायण पूर्ण होईल. तुम्ही जर आजपासूनच श्री स्वामी समर्थ सारामृत हा जो ग्रंथ आहे तर तुम्ही आजपासून जर सुरुवात केली तर तुमचे स्वामी महाराजांचा प्रकट दिनाच्या दिवशी तुमचे 21 अध्याय हे पूर्ण होतात. याच्यामध्ये फक्त जर महिला असतील तर मासिक धर्म आला तर ते 5 दिवस सोडायचे आहेत किंवा सुतक काही असेल तर ते दिवस सोडायचे आहेत, परंतु तुम्हाला हे पारायण आहे तर ते पूर्णच करायचे आहेत. आणि बघा, जेव्हा तुम्ही पारायण करत असता तेव्हा तुम्हाला संकल्पयुक्त करायचं आहे. तर संकल्प कसा करायचा आहे तर बघा, तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि एक ताम्हण घ्यायचं आहे. हातामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक फूल ठेवायचं आहे, अक्षता ठेवायची आहे आणि तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे आणि तुमची इच्छा, जी काही इच्छा असेल तर तुम्हाला ती मनापासून बोलून संकल्प करायचा आहे आणि हातातील पाणी तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता किंवा नाही जरी संकल्प केला तरी देखील चालू शकता. आणि हे पारायण तुम्ही किती दिवसाचे करणार आहात, 7 दिवसात करणार आहात का 21 दिवसात करणार आहात, तर हे देखील तुम्हाला बोलायचं आहे. तसेच बघा, तुम्हाला हे पारायण करायच्या वेळेस तुम्हाला घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं नाही. त्याचप्रमाणे कांदा लसूण चालू शकतो, परंतु तुम्हाला नॉनव्हेज बनवायचं नाही, मांसाहार करायचं नाही. कारण जर तुम्ही ही सेवा करत आहात आणि घरामध्ये जर तुम्ही नॉनव्हेज केलं तर तुम्हाला या सेवेचा लाभ मिळणार नाही. म्हणून चुकूनही तुम्हाला नॉनव्हेज घरामध्ये करायचं नाही. जेवढे दिवस तुम्ही ही सेवा करत आहात तेवढ्या दिवस तरी तुम्हाला हे अवश्य पाळायचं आहे. आता बघा, तुम्हाला हे पारायण करायचं कधी, तर बघा तुम्ही हे जे पारायण आहे तर तुम्ही सकाळी देखील करू शकता, परंतु दुपारी तुम्हाला 12 ते 12:30च्या वेळेस हे पारायण करायचं नाही, कारण यावेळी दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे तुम्हाला दुपारी हे पारायण करायचं नाही. तुम्ही संध्याकाळी देखील पारायण 7च्या नंतर करू शकता, परंतु फक्त तुम्हाला दुपारी हे पारायण करायचं नाही. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही हे पारायण करू शकता. म्हणजे जे काही 21 अध्याय आहेत, म्हणजे स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचे 21 अध्याय आहेत, तर तुम्ही हे 3 दिवसात सुद्धा करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी एका दिवसात करायचं आहे, ज्यांना शक्य असेल त्यांनी आजपासून सुरुवात करायची आहे. तर प्रकट दिनापर्यंत तुमचे हे 21 अध्याय पूर्ण होत असतात. आणि बघा, ज्यांना अजिबातच काही शक्य नाही तर त्यांनी तारक मंत्र रोजच्या रोज म्हणायचा आहे. 11 वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणा पूर्ण श्रद्धेने आणि स्वामींवर विश्वास ठेवून तुम्ही फक्त 11 वेळा तारक मंत्र म्हणा. आणि तारक मंत्र म्हणता वेळेस देखील तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, एक ग्लास पाणी ठेवायचं आहे आणि त्या पाण्यावरती हात ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. 11 वेळा म्हणू शकता, 21 वेळा म्हणू शकता, तुम्हाला पाहिजे जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. आणि तुमची जी काही इच्छा आहे तर ती बोलूनच तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि तारक मंत्र बोलून झाल्यानंतर मग तुम्हाला जे पाणी आहे तर ते पाणी प्यायचं आहे, प्रसाद म्हणून तो ग्रहण करायचा आहे. तर बघा, ही सेवा करता वेळेस तुमच्या मनामध्ये कधीही निगेटिव्ह किंवा नकारात्मकता नाही पाहिजे. मन एकदम तुमचं प्रसन्न पाहिजे, कोणाबद्दलही द्वेष मनामध्ये आला नाही पाहिजे, इतरांचं वाईट चिंतन केलं नाही पाहिजे. तर अशा प्रकारे तुमचं मन हे प्रसन्न ठेवून तुमच्या मनातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर ठेवून तुम्हाला हे जे सारामृत आहे तर हे तुम्हाला अवश्य करायचं आहे. कारण स्वामींना निस्वार्थपणाने तुम्ही त्यांची भक्ती केली तर ते जास्त जास्त प्रमाणात लवकर प्रसन्न होत असतात. फक्त मनामध्ये इतरांच्याबद्दल द्वेष आणू नका आणि मन नेहमी प्रसन्न ठेवा. कारण बघा, स्वामी महाराजांचीच भक्ती केल्यामुळे आपल्याला असं करायचं असं नाही, तर तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, परंतु आपल्या मनात कधीही इतरांच्याबद्दल वाईट विचार आणायचा नाही, इतरांच्याबद्दल द्वेष निर्माण करायचा नाही. तरच बघा, जी सेवा आपण करत असतो त्या सेवेचे आपल्याला लाभही होत असतात. तसेच ही सेवा करत असताना तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती स्वामी महाराजांना मनातून कळकळून तुम्हाला त्यांच्यापुढे प्रार्थना करायची आहे आणि मग तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. तर बघा, निस्वार्थी मनाने तुम्ही स्वामींची भक्ती करा तर तो महाराज तुम्हाला सर्व काही देतील, अशक्य ही शक्य करतीलच स्वामी. तसेच ही सेवा करता वेळेस, ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला महाराजांना मुजरा करायचा आहे, कारण महाराजांना मुजरा केला तर ते लवकर प्रसन्न होतात. आणि बघा, महाराज प्रसन्न झाले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कसलीच कमतरता राहणार नाही, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, अवश्य तुम्ही ह्या प्रकट दिनानिमित्त एवढी तर सेवा अवश्य करून बघा, तुम्हाला याचे चमत्कार हे लवकरात लवकर पाहायला मिळतील. कारण स्वामी असे आहेत की ते सर्वांच्या मनातील सर्व हे जाणत असतात आणि त्यांच्या इच्छा देखील ते पूर्ण करत असतात. म्हणून स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त एवढे तर सेवा करणं हे आपलं कर्तव्यच आहे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.